हॅलो, या कार्यक्रमासाठी रसिकांची पसंती राजापूरची कोकण कन्या सोनू कदम हिचकडून कोकणातील अवलैया सोटूसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो, त्याचप्रमाणे अमृत अभियान बहुउद्देशीय प्रोड्युसर कंपनी लिमिटेड वाड वाडगाव लांजा याचकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आलेले, यांचा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नाही, हे माझे जीवन जगण्यापेक्षा त्या म्हाताऱ्या महानंदाचा जीव घ्यावा आणि या राजगादीवर विराजमान व्हावा असं वाटतं आमच्या मनाला. प्रताप, जबानावर काय डोक्यात राग घालून बसतायस तू? कोण? काका साहेब, वारसा हक्काने ही सारी राजगादी तुम्हाला मिळाली. तुमच्या मागे तुमचा मुलगा सूरज या राजगादीचा वारस झाला आणि आणि आमच्या वाट्याला फक्त सरदार की काका साहेब. प्रताप, अचानक काय झालं तुला? नाही काका साहेब, आजपासून हे हे सारं राजवैभव फक्त फक्त आणि फक्त माझं.
रसिक हो, त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ कलामंच सामूहिक रूप सादर करीत आहेत काल्पनिक वगनाट्य सत्तेची आसुरी लालसा अर्थात चंबल दरीचे वादळ. सत्तेची आसुरी लालसा अर्थात चंबल दरीचे वादळ वादळ. Hello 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 Pawan Sawant Pawan Sawant Sateshwar Jogale यांच्याकडून खास गायकीसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे स्वरा सूरज भोवट यांकडून सोटू आणि नै सोटू नैतिक कृष्ण वहाळ मोरेवाडी यांकडून या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. लहू.
तसाच आम्हाला सुद्धा या राजवैभवाचा मोह झालाय. सख्या काकाला ठार मारून या राजाचे वारस झाला आम्ही वेताळ.
परंतु महाराज, खुनाच्या आरोपाखाली पकडलेल्या राजकैदी सूरजचा लवकरात लवकर विल्हेवाट लावायला हवी, नाहीतर साऱ्या जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
वेताळ, आम्ही राजे आहोत. राजदंड आमच्या हाती आहे. डोक्यावर वार करणाऱ्या नराधमाला इथं शिलांकित करा आणि आमच्या समोर हजर करा वेताळ.
होय महाराज. शिपाई,
राज
ए, काय झाला? काय झाला काय? अरे हरामखोरांनो, राजकैदी सूरजला महाराजांच्या समोर हजर करा.
काय?
लगेच जा दादरला.
अरे मी याला
घेऊन ये. ए!
हा.
जा लवकर या राजकैदी सुरजला आमच्या समोर
ए! आबा मारतो नको
ए! जा लवकर. ए!
जा लवकर.
याला टाकायला भाज्या काढतोय.
अरे जाऊ तरी कुठं?
अरे याला तुम्ही काय सांगितलं ते ऐकलंच नाही?
काय सांगितली?
विचार परत.
अरे अरे हरामखोरांनो, राजकैदी सूरजला महाराजांच्या समोर हजर करा.
हा पप्पी घे, पप्पी घे.
अरे महाराजांच्या समोर हजर करा, लगेच जाऊन घेऊन येतो.
मग जातोयस का जाव? मी याला ऐकणार कधी?
वेताळ, हा प्रताप, हा प्रताप किती कठोर काळजाचा आहे.
बोला महाराज.
त्या सूरजला आम्ही आज पटून देणार आहोत.
होय महाराज.
वर काय आहे?
अरे आराम करा. त्याच्या पाहिजे विसरू नकोस.
अरे तुझा राज कर्तृत्वावर माझ्या पित्याचा खून करून मला बंदी बनवण्याला नाराजामा एक वेळ मोकळा कर, मग दाखवतो मर्दानगी काय असते ते.
शाबास शाबास. हरामखोरा, मोकळा. अरे मोकळा करण्याआधी हा वेताळ तुला यमक अर्पण करेल. हरामखोरा.
याला झालाय कसा काय याला? तुला ताप आलाय काय?
वेताळ खायला बेमान होऊ नकोस, नाहीतर कुत्र्या किड्या पडून मरशील.
अरे तुझी फालतू बडबड बंद कर आणि आम्ही बोलू तसा कबुली जबाब दे.
कदापि नाही, हे सारे राजवैभव आमचा आहे.
अरे नाही म्हणतोस, हरामखोरा, नाही म्हणतोस, बस बस बस.
याय!
ए! ए!
आमच्यामध्ये राज हो. नाही काय काय?
काय? हा झालाय काय?
ए
ए, त्याचा पाय काढ.
हराम.
आता हा मेला बरीच जायला आल्यासारखा
सेवक, घेऊन जा आराम करायला.
घेऊन जातो मी, काय काळजी करू डांबून ठेवतो आणि आणि
पण कोठीमध्ये टांगून ठेवा आणि आम्ही
हा
इकडे बघ आणि
पाण्याचा दडपण
हा हा
जा लवकर घेऊन,
याला म्हणतात तर पण करून टाकतो.
हे बाबू, काय करशील ते व्यवस्थित कर.
जा घेऊन लवकर.
जाऊ तू, जातो घेऊन.
याला चल लवकर.
मी आता घेऊन जाणार तुमच्या.
याला पण नाही कामा.
वेताळ, आठवतं तुम्हाला काकासाहेबांच्या विश्वास सरदाराला जंगलात शिकारीच्या निमित्ताने नेऊन हार मारला होता.
बोला महाराज. होय महाराज, असंच असंच देखील या हरामखोराला ठार मारून
आरामखोरा.
आला काय?
म्हणजे जनतेला संशय येणार नाही.
आणि मग वेळ कशाला, आजच कामाला का तो इकडे का तर तरी नजर ठेवा.
ठीक आहे महाराज, येतो आम्ही.
या तर राजसेवक,
हा चल. तुला झाला का सगळं दाखव का नाही याला? याला हिची भात टाकली झाली नाही वाटतं अजून.
आम्ही थोडा वेळ
जरासं नाही झाली, जोडणी राहिली, जोडणी जोडणी राहिली.
हा दोन्ही झाले काय? हा
माझे भात राजसेवक,
वा वा,
हा ते राज सेवक आहे. त्याला म्हणजे त्याला प्रेम करायची पण खोटी.
तुझ्या पक्षी तिथेच राहतो.
आम्ही थोडा वेळ विश्रांती घेत आहोत.
याला पंखा उडवला. काय म्हणताय?
आम्ही थोडा वेळ विश्रांती घेत आहोत.
विश्रांती घेताय?
जल्दी घ्या.
याला घुसमट उघडा आटली हा
हा दुसरा आमचा पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती.
माझा गणपती पाणी विसर्जन झाला. माझा विसर्जन झाला.
उठाव,
अरे हा किती दिवसाचा, हा किती दिवस,
हे माझो माझ्या दिवसाचा गणपती पाणी विसर्जन झाला दीड दिवसाचा.
किती दिवसाचा, दीड दिवसाचा सांगतोस तरी काय?
मग तुझा आता बुडावून येऊ
हो आधी महाराज आधी काय ते सांगा.
उठाव याला.
माझो त्याला सांग माझ्या अंगात देव आला.
हा तुझ्या अंगात देव आलाय. हो हा दोन
त्याचा बघ दोन मिनिट भेटा काम करी काही देव पण घाबरतोय.
राजसेवक,
हे माधव
हा
आम्ही दरबारात जात आहोत.
त्याला सांग हा जर माझ्या वागण्यात आला तर याच्या ढेंगा लांब करी.
हा ढेंगा लांब करून टाकशील.
हा एकदा सांग.
एकदा सांगू महाराज, तुम्ही जर याच्या वाटत गेला तुमच्या
हा याला ढेंगा लांब करी सांग.
ढेंगा लांब करून टाकेल.
आम्ही दरबारात जातो. या राजाची जाते लक्षात द्या.
जावा जावा तुमच्या मार्गावर जावा.
बरं ना याला कसं लगेच गेला लगेच विसर्जन झाला ना.
मी आता तुझा दीड दिवसाचा गणपती कसं झाला?
मी काय म्हणतोय आता आपण पण जास्त वेळ घालवायचा नाही, पटके गेटवर जाऊया.
हा चल पाठीमागं जाऊ, चल लवकर.
अप्रतिम सौंदर्य. <laughs> हे छोकरी, कोण आहेस तू आणि या अरण्यात काय करत आहेस?
अरे सांगायला वाट सोड माझी, नाहीतर दुसऱ्या वाटायला जोय हातात काढून दी.
<laughs> दागिनीचा पुतकाल अरे या गार्डन समोर कदापि जाणार नाही. ये ये अशी माझ्या मिठीचे.
सोड मेला सोड.
ये. <laughs> नाही, तुझ्यापासून सुटका नाही. <laughs> अरे कोण पळून गेलीस काय? आलोच आलोच तुझ्या मागावरती.
जय मासाबा, तुझ्या कृपेने या सम्राट नगरीवर तुला टाकर भेटलाय तो तडीक जाऊ दे. हरिया
नाही नाही
हरिया, ही सम्राट नगरी कशी नेस्त नाबूद करावी याच विचारत आहोत आम्ही. आणि आजच या सम्राट नगरीवर तुला टाकायला बेटकला मी.
नाही, एक आनंदाची बातमी आणले.
ती कोणती?
प्रतापने महानंदाचा खून केलाय आणि सूरजला बंदी बनवलंय.
प्रताप अपत्याचे चक्र सुरू झाले. त्या चक्राने थोडा वेळ बचावला. अरे तपला तपला अप्रत्याचा डाकू आला जावं.
होय नायक, त्यांनी आपला खूप अन्याय केलाय, त्याची परतफेड आपल्याला करायलाच हवी.
अरे त्यांच्याच कुठील कारस्थानामुळे मला डाकूचं जीवन जगावं लागत आहे.
नायक, ही कामगिरी आम्ही करतो.
ठीक आहे.
जय म्हसोबा.
दादा वाचव मला, वाचव.
शेरसिंग, ही शिकार माझी आहे, ती माझ्या स्वाधीन कर.
अरे उन्मत्त की झालं, अजून किती आला आपण वाटत लज नाही का वाटत तुला?
अरे त्याला काही ठाऊक आहे तर तुला?
अरे होय, माझ्या भावाला शिकारीच्या निमित्ताने जंगलात नेऊन ठार मारलेस, माझ्या वहिनीवर त्याच्या क्लास. अरे त्याची साथ माझ्या नसताना साथ तिथे.
शेरसिंग, अरे हरामखोरा, तुझी फालतू बडबड बंद कर आणि तिला माझ्या स्वाधीन कर.
अरे मग आज चालेल मग काय विचार त्याला मी?
कर गद्दारी.
पत्राच्या तुझा सोनाबाजी वेताळ पाहिला,
अरे होय, याच पुरीच्या मागे लागला होता.
त्याची हिंमत मला म्हणून नाही
त्याला काय?
निक्या कुठे आहे?
काय नाही, झालंच नाही.
गेला?
अरे आपला
काय कधी संपली?
अरे त्या
हा
ठीक आहे.
सूर्याकरता आपल्या झालं की अधिकच काम सोपं होईल.
दादा, ही कामगिरी तुम्ही आमच्यावरती सोपवा.
आता कसं माझ्या मनात बोललीस, ही असली ना की आम्ही सगळी कामं तुला पळते कुठं, ही असल्या तू सगळी कामं करू.
अरे काम जोखमीच आहे चौकडे का तर नागरीला लक्ष द्या, बाकी त्या सोबत कृपा.
हा होय नायक, जय म्हसोबा.
कोण वेताळ असे गप्प का? मधमाशात मोहाला उठावं आणि दंश करावं अशा प्रश्नाने तुमच्या मनाला दंश तरी केलं नाही ना?
महाराज, शिकारीच्या निमित्ताने अरण्यात गेलो असताना तिथे डाकू शेराची गाठ पडली आणि आम्हाला शरणागती पत्करावी लागली.
वेताळ, दैत्यगुरु शुक्राचार्याने संजीवनी विद्या संपादन केली. तापट ऋषी म्हणून त्याची निंदा झाली. युद्धात युद्धात हार दिला सेठ वेताळ.
होय महाराज, परंतु महाराज, त्या रणकैदी सुरतचा लवकरात लवकर बिमोड करायला हवा.
मग वेळ कशाला, आजच कामाला लागा. तो इकडे कातर नजर ठेवा.
होय महाराज. महाराज, या राज्याचा आनंद लुटायचा असेल तर लवकरात लवकर राज्याभिषेक झाला पाहिजे.
आणि मग आजच ही तर आनंदाची बातमी आहे. आजच साऱ्या राज्यामध्ये दवंडी द्या.
होय महाराज.
गवंडी कुठे भेटत आता?
हे काय येत आहोत आम्ही.
शिपाई, अरे सर्व राज्यामध्ये जा आणि राज्याभिषेकाची दवंडी द्या.
हा हा
दे बंडू.
याला लोका सगळी झोपली, आता गवंडी कुठे भेटायला?
ए,
वाजले
आणि
अरे दवंडी द्या.
मेल्या झुमकी नाही आल्या.
गवंडी द्यायची
अरे हो. अरे सांग. अरे हरामखोर, दवंडी आणि ती कशी द्यायची?
कशी द्यायची?
कशी द्यायची?
अरे तुम्हाला येत नाही.
खालून वर द्यायची,
आम्हाला
अरे होय.
कशी द्यायची?
खालून वर द्यायची.
अरे कुठून
समजला?
लगेच समजलं बंडू तुला.
समजलं ना?
आबा डोलं काढलं टाकलं गोटे गेले ना गोटे.
आपण समजला.
ए!
समजला.
हरामखोर, ही रूप सुंदरी माझ्या हातून निसटून गेली काय? थांब, आलं तुझ्या मागावरती.
स्वतःचे प्राण धोक्यात घालून माझी सुटका करणारे माझ्या प्रिय मित्रांनो, तुमचे उपकार मी कसे फेडावे?
ते आता महत्वाचं नाही, आपल्याला इथून निघायला हवं.
ठीक आहे तर मग
चला तर चोर माटीने आत जाऊया.
चला तर मग.
याला जवळ ये माधू, सगळी का गवंडी जेवण झाले त्या तेवढी ती मोकळा पटकन चल.
हा लगेच जाऊन दिल्या.
हा लगेच पंचवीस पैशाला तीन बायका.
ऐका हो ऐका, जा लगेच घेऊन ये. हा लगेच घेऊन ये.
हा काय लगेच घेऊन ये? याला काय भाजी भाकरी नाही, लगेच घेऊन ये.
पंचवीस पैशाला तीन बायका मागत ना.
याला दे जाऊन पटकन.
ऐका हो ऐका, जरा धर पाटणा व्यवस्थित बघ.
या मायला धरला मी तुला. हा हा शाबास.
ऐका हो ऐका, सम्राट नगरीचे राजे प्रताप यांचा राज्याभिषेक उद्या होणार आहे, तरी सर्वांनी यायचं हो ऐका.
हा हा मजबूत खाऊन आलाय.
मजबूत कोण आला?
हा काय नाही याला आबा हा
अरे साखर कोणत्या पोटात काय नाही. हे पांडू, जरा मागं फिरून बघ,
हिरो कोण
ही कोण घेऊन आलायस?
काय येतात का?
याला खाशी हा?
आपण कोण? अगं बाई,
अरे आपण कोण?
आम्ही दोन.
आवाज आवाज लागायला लागली.
आम्ही दोन. कामाचं बोला.
कसल्या कामाचं बोलू?
ही पण नाही गरम आहे.
हे हे वालू जागा ये खाली.
हा,
मी ही कामाचं बोल बोलते.
ही कामाला नाही का आपण कामाला नाही?
तू इकडे काय करते?
आम्ही आम्ही नाच गाणं करतो.
नाचगाणं करता. माधू, मी काय म्हणतोय, आता आपल्याला राजकीय सोहळा आहे.
बरोबर, ही कामाची आहे.
हा, ही कामाची आहे.
लगेच घेऊन चल, लगेच महाराज तू होती.
लगेच घेऊन जा, चल आमच्याबरोबर या.
कोणाची नजर लागली आणि आनंदावर विरजण पडलं. आता तोंडाशी आलेला घास निघून गेला.
महाराज, राज्याभिषेकाची तयारी झाली आहे. सर्व प्रजा आपली वाट पाहत आहे.
वा, ज्याच्या आधी शिकार तोच खरा मार्जी वेताळ.
अरे बेकार.
होय महाराज. महाराज, परंतु मनोरंजनासाठी एक नर्तकी घेऊन या, म्हणजे सोहळा आनंदात होईल.
राजसेवक ठीक आहे.
हा,
राजसेवक, एक छान पैकी नर्तकी घेऊन या.
हा
पांडू, टाटा हॉस्पिटलला जा.
एक छान पैकी नर्तकी घेऊन या.
तू जरा सांगून ऐकत जा.
वेताळ,
बोला महाराज.
या सूरजला, या सूरजला हा प्रताप ये किती कठोर काळजाचा आहे.
हा हा,
हे बघा, ही आमच्या
वज्रा अरे मी
वा, लाजवाब लाजवाब.
वा, ए
ए छोकरे, तुझे नाच गाना आता है, चालू कर.
होय.
ए नाच गाणं चालू करा.
हा करते, थांबा, आलंय ते.
सम्राट नगरीच्या राजा सावध हो, सम्राट नगरीच्या राजा सावध हो, तुझ्या राज्यावर हल्ला चढवत आहे. सावध हो राजा, सावध हो.
अरे असं रंगात सामर्थ्य एका दिवसात नाही.
हरामखोरा, शेवटी
हरामखोरा, शेवटी या हरामखोरासोबत डाव साधलास.
परत तुझी पाणी उडा डोकाव्या सोडत्या, नाहीतर इथेच तुला चिरचेत करून टाकेल.
तुझ्या अंगात हिंमत असेल तर भिडो संसेल.
ठीक आहे, काय बघणार नाही.
अरे अरे हरामखोरा रे, काय केलं वेताळ? असली मत.
रसिकांची या कार्यक्रमासाठी आलेली पसंती विनोद आदावडे, विनोद आदावडे पालपेणे यांच्याकडून छोटूसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रतीक शिवगण, प्रतीक शिवगण, दर्शन झुमरे, स्वप्नील पिलके यांच्याकडून छोटूसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अश्विनी तटकरे, अश्विनी तटकरे यांच्याकडूनही छोटूसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ओंकार करंजकर, ओंकार करंजकर यांच्याकडून गवळणीसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या सर्वांचा आम्ही त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद रसिक हो, कार्यक्रम संपलेला आहे. धन्यवाद.